नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात M K Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोहा तालुक्यात पावसाने घातले थैमान. आमदार प्रताप पाटील यांची नुकसानग्रस्त भागास भेट. मागील अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट दोन दिवस सतत झालेल्या अतिमुसळधार पावसाने लोहा तालुक्यासह अनेक गावांमध्ये थैमान घातले आहे. तर अनेक गावाचा संपर्क तुटला असून अनेक गावातील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेती पिकाचे, नागरिकाच्या घराचे, दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे सर्व समस्याचे निर्मूलन करण्यासाठी लोकशाहीच्या हितासाठी सतत धावणारे लोकप्रिय नेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर तालुक्यातील गावोगावी भेटी देऊन जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि नुकसान भरपाईचे आश्वासन दिले. लोहा कंधार तालुक्यातील या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर पिके खरडली. घरात पाणी शिरल्यामुळे अनेक घराची पडझड झाली. नुकसानग्रस्त शेतकरी मदतीकरिता टाहो फोडत होते. या विदारक परिस्थितीने मन खिन्न झाले, परंतु निसर्गापुढे आपण हतबल आहोत, परंतु शासनाकडून मदत देण्यासाठी आपण मदत करू असे त्यांनी आश्वासन आश्वासन दिले. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा, शीघ्रगतीच्या अन्य यंत्रणा पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कसून प्रयत्न करीत होते. आंबेसावंगी, सेलगाव, पिंपळगाव ढगे, बारुळ, तेलूर येथील घरामध्ये पाणी शिरल्याने गावातील नागरिकांना बारुळ येथे सुरक्षित स्थळी हलविण्यात आले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी अश्विनी जगताप, तहसीलदार विठ्ठल परळीकर, गट विकास अधिकारी कुलकर्णी, मुख्य अधिकारी श्रीकांत लाळगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एम के मराठी न्यूज करिता प्रेमानंद कांबळे, प्रतिनिधी, लोहा कंधार. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.